K N H News twenty-four.
शेतकऱ्याचा चोरीस गेलेला ट्रॅक्टर व ट्रेलर मोठ्या शिताफीने हस्तगत, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. अहिल्यानगर, दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे कोल्हार चौक, बेलापूर बुद्रुक, तालुका श्रीरामपूर येथे शामभाऊ बोरुडे यांच्या जागेत उभा असलेला एम एच सतरा ए ए सोळाशे सहा क्रमांकाचा ट्रॅक्टर व ट्रेलर अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. फिर्यादी किशोर असाराम बोरुडे, वय एक्कावन्न, राहणार बेलापूर बुद्रुक यांच्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुरन नऊशे बारा दोन हजार पंचवीस कलम तीनशे पाच बी प्रमाणे गुन्हा दाखल झाला. श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोनी किरणकुमार कबाडी यांना चोरी उघडकीस आणण्याचे आदेश दिले. त्यानुसार पो उपनिरीक्षक संदीप मुरकुटे व अंमलदार विजय पवार, फुरकान शेख, विशाल तनपुरे, रमीज राजा अत्तार, भगवान थोरात, चालक भगवान धुळे यांच्या पथकाने तपास सुरू केला. तपासादरम्यान गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की गुन्हा भागवत निवृत्ती ताके या इसमाने त्याच्या दोन साथीदारांसह केला आहे. तिन्ही आरोपी भागवत ताके वय बत्तीस, समाधान मिसाळ वय सदतीस, राहणार जेऊर हैबती, तालुका नेवासा व सिद्धांत डुकरे वय सव्वीस, राहणार चिंचोली फाटा, तालुका राहुरी यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांनी सांगितले की चोरीस गेलेला ट्रॅक्टर व ट्रेलर हे सुरेश चिमाजी जगदाळे, राहणार गणेशनगर, वडगाव शेरी, तालुका हवेली, जिल्हा पुणे याच्या कोन्हाळे, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथील शेतात ठेवले आहेत. त्यानुसार पथकाने छापा टाकून दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा ट्रॅक्टर व ट्रेलर जप्त केला. सदर आरोपी व मुद्देमाल श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनकडे तपासासाठी हस्तांतरित करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोनी किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वात करण्यात आली. के एन एच न्यूज चोवीससाठी राजेंद्र सूर्यवंशी.